मी कविता सादर करतो. वेळ खूप झालेला आहे.
सर, असे खुर्च्या नका पळवू माझ्या.
ऊन सावली.
मी कुठं बसू?
रात्रीच्या अंधारात एक छोटासा दिवा घराच्या कोपऱ्याला रात्रभर जळत होता.
मांड्यावर.
रात्रीच्या अंधारात एक छोटासा दिवा घराच्या कोपऱ्याला रात्रभर जळत होता. कधी दिवस उजाडल तो त्याची वाट पाहत होता. कधी दिवस उजाडल तो त्याची वाट पाहत होता. जशी जशी रात्र संपत गेली, जशी जशी रात्र संपत गेली, तशी तशी दिव्यातली तेलवातही कमी होत गेली. पण दिव्याला काजळी मात्र तशीच राहून गेली, काजळी मात्र तशीच राहून गेली. अशीच भटक्या समाजाची कविता आहे. खेळवून सावलीचा, खेळवून सावलीचा, रानोमाळी झुंजणाऱ्या कुण्या माय माऊलीचा, रानोमाळी झुंजणाऱ्या कुण्या माय माऊलीचा. घेऊन डोक्यावर टोपली दारोदार हिंड त्या वैदूंच्या पोरी, घेऊन डोक्यावर टोपली दारोदार हिंड त्या वैदूंच्या पोरी. सुया दाभण गे माय देग शिळी पाकी भाकरी, वाडी वाडी वस्ती वस्ती रस्ता तिचा मुलखाचा, रानोमाळी झुंजणाऱ्या कुण्या माय माऊलीचा. या डोंबाऱ्याच्या पुरी कसरत करी तारेवरी, या डोंबाऱ्याच्या पुरी कसरत करी तारेवरी. टीच भर पोटासाठी बांधली बांबूला तीन दोरी, कधी तोल जाईल त्या पोरीचा, रानोमाळी झुंजणाऱ्या कुण्या माय माऊलीचा. डोंगर दऱ्यात हिंड आमची आदिवासी गौंड माऊली, डोंगर दऱ्यात हिंड आमची आदिवासी गौंड माऊली. जडी बुट्टीची औषध तिनं आम्हाला धावली, खारीक खोबर गे माय, खारीक खोबर गे माय, आधार बाळतपणाचा, रानोमाळी झुंजणाऱ्या कुण्या माय माऊलीचा. ढोलकीच्या तालावरी नाचे कोलाट्यांच्या पोरी, ढोलकीच्या तालावरी नाचे कोलाट्यांच्या पोरी. नाच गाणं आहे आमच्या आयुष्याची शिदोरी, पाहून नाचतो बाईचा, पाहून आता गौतमी पाटील आहे बघा, पाहून नाचर बाईचा, तोल जाई पाटलाचा, रानोमाळी झुंजणाऱ्या कुण्या माय माऊलीचा. मी ज्या समाजात आहे, आमच्या आया बहिणी बघा, वाडी वस्तीवर हिंड आमच्या जोशांच्या पोरी, वाडी वस्तीवर हिंड आमच्या जोशांच्या पोरी, गोदाडी शिवून घे गमाय रंगी बेरंगी भारी, गोदाडी शिवून घे गमाय रंगी बेरंगी भारी, नाही तुटायचा टाका, नाही तुटायचा टाका बाई माझ्या ग हाताचा, रानोमाळी झुंजणाऱ्या कुण्या माय माऊलीचा, कुण्या माय माऊलीचा.